नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या Simplified पब्लिकेशनच्या Simplified Academy Pune या ई लर्निंग प्लॅटफॉर्मवरती आपणा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत राज्यसेवा पूर्व परीक्षा. या पूर्व परीक्षेची नुकतीच जाहिरात आलेली आहे. तर या संदर्भात आपण आज पाहणार आहोत की राज्यसेवा पूर्व परीक्षेची नेमकी तयारी कशी करायची, त्या सिलेबसचं अनालिसिस कसं करायचं आणि कोणत्या घटकाचा कोणत्या टॉपिकसाठी अभ्यास करणं आपल्याला गरजेचं आहे, हे आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, तत्पूर्वी आपला महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा या बाबतची माहिती आपण अभ्यासतोय. यामध्ये आपण काय पाहणार आहोत की पेपर 1 चे आणि पेपर 2च्या अभ्यासक्रमाचं सविस्तर विश्लेषण आजच्या भागामध्ये पाहतोय आणि अभ्यासक्रमाची ओळख या भागामध्ये आपण करून घेतोय. प्रथम आपल्याला परीक्षेची योजना, मी पुन्हा एकदा थोडक्यात तुम्हाला परीक्षेची योजना सांगतो की पेपर क्रमांक 1 हा GS चा पेपर असेल, त्या पेपर हा 200 गुणांचा पेपर असेल. यासाठी 2 तास आपल्याला अवधी दिला जाईल आणि दोन्हीही या पेपरच्या प्रश्नांचं जे माध्यम असेल इंग्रजी आणि मराठी या दोन्ही माध्यमामध्ये हे प्रश्न विचारले जातील. यानंतर या प्रश्नांचं जे स्वरूप असणार आहे ते वस्तुनिष्ठ, बहुपर्यायी, बहुविधानात्मक अशा पद्धतीचे हे प्रश्न असणार आहेत. त्यानंतर सीसॅट हा जो पेपर आहे तो 200 गुणांचा असेल आणि त्यासाठी देखील आपल्याला 2 तास अवधी दिलेला आहे. याही प्रश्नांचं स्वरूप जे आहे ते मराठी आणि इंग्रजी माध्यमातले प्रश्न असतील, त्याचं ट्रान्सलेशन इंग्रजीमध्ये असेल, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी पद्धतीचे प्रश्न आपल्याला विचारले जातील. यामध्ये पहा की डिसिजन मेकिंगचा सीसॅटच्या पेपरमध्ये जे डिसिजन मेकिंगचे जे प्रश्न येतात आणि प्रॉब्लेम सॉल्व्हिंगचे त्यासाठी आपल्याला निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे आणि सीसॅटचा जो पेपर आहे तो आपल्याला क्वालिफाय होणं आवश्यक आहे. यासाठी आपल्याला 33.33% गुण घेणं म्हणजेच की 66.66 गुण मिळवणं यासाठी आपल्याला आवश्यक आहे. जर सीसॅटच्या पेपरमध्ये आपण क्वालिफाय झालो तरच आपला जीएसचा पेपर तपासला जातो आणि GS 1 म्हणजे पेपर 1 वरती आपलं राज्यसेवा पूर्व परीक्षेचं मेरिट जाहीर केलं जातं. आता यामध्ये पहा निगेटिव्ह सिस्टीम कशी आहे की एक प्रश्न चुकल्यास 1/4 म्हणजे 25% गुण आपले बरोबर आलेल्या प्रश्नामधनं वजा केले जातात. समजा एखाद्याने उत्तरपत्रिकेमध्ये पूर्ण वर्तुळ जर चिन्हांकित केलं असेल, समजा असं वर्तुळ असतं, यामध्ये जर आपण हे पूर्ण वर्तुळ जर असं चिन्हांकित केलं नाही, अर्धवट सोडलं तर आपल्याला त्या ठिकाणी देखील निगेटिव्ह मार्किंग असू शकते. त्यानंतर बरोबर येणाऱ्या प्रश्नांच्या गुणांमधून ते गुण वजा केले जातात. या पद्धतीने जर आपल्याला अपूर्णांकात मार्क पडले तर ते अपूर्णांकातच ग्राह्य धरले जातील, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची वाढ होणार नाही. यानंतर पहा प्रत्यक्ष पेपर 1चा अभ्यासक्रम काय आहे ते अगोदर समजून घेऊया. पेपर 1चा अभ्यासक्रम काय आहे? राज्य, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय महत्वाच्या चालू घडामोडी.
त्यानंतर भारताचा इतिहास व भारतीय राष्ट्रीय चळवळ महाराष्ट्राच्या भारांशासह, महाराष्ट्र, भारत व जगाचा भूगोल म्हणजेच की महाराष्ट्राचा, भारताचा व जगाचा प्राकृतिक, आर्थिक आणि आर्थिक भूगोल. अशा पद्धतीने आपल्याला चालू घडामोडी, भारताचा इतिहास <clears throat> आणि भूगोल. यानंतर चौथा घटक अभ्यासक्रमामध्ये आपल्याला दिलेला आहे की राज्यघटना, भारत आणि महाराष्ट्र यामध्ये राज्यशास्त्र आणि प्रशासन, सोबतच संविधान, राजकीय प्रणाली, पंचायती राज, नगर प्रशासन, सार्वजनिक धोरण, हक्कविषयक प्रश्न इत्यादी बाबी यामध्ये समाविष्ट आहेत. यानंतर आर्थिक व सामाजिक विकास, शाश्वत विकास, दारिद्र्य, समावेशन, लोकशाही, सामाजिक क्षेत्रातील उपक्रम इत्यादी घटक हे कशामध्ये येतात? अर्थशास्त्रामध्ये. यानंतर पर्यावरणामध्ये काय विचारलं जातं? परिस्थितिकी, जैवविविधता, हवामान बदल यावरील सर्वसाधारण प्रश्न, याला विषय ज्ञानाची गरज लागत नाही. यानंतर सामान्य विज्ञान, सामान्य विज्ञानामध्ये प्रश्न आपल्याला विचारले जातात. आता पहा, या पद्धतीने आपल्याला पहिला घटक कोणता आहे परत लक्षात घ्या. आता चालू घडामोडी हा आपला अभ्यासक्रमातला पहिला घटक आहे. दुसरा घटक कोणता दिलेला आहे आपल्याला? इतिहास. त्याच्यामध्ये प्राचीन इतिहासावरती प्रश्न विचारले जातात, मध्ययुगीन इतिहासावरती प्रश्न विचारले जातात आणि आधुनिक इतिहासावरती प्रश्न विचारले जातात. ते प्रश्न कसे? महाराष्ट्राच्या भारांशासह. त्यानंतर <clears throat> भूगोल. आता भूगोलामध्ये काय काय विचारलं जातं की भूगोलामध्ये पहा की आपल्याला भारताचा भूगोल विचारला जातो, महाराष्ट्राचा भूगोल विचारला जातो आणि जगाचा भूगोल विचारला जातो. या पद्धतीने भूगोलावरती प्रश्न विचारले जातात. त्यानंतर भारतीय राज्यघटनेवरती प्रश्न येतात, हे दिलेले तुम्हाला घटक आहेत. त्यानंतर आर्थिक व सामाजिक विकास म्हणजे अर्थशास्त्रावरती आहेत, पर्यावरणावरती आहेत आणि सामान्य विज्ञान. आता सामान्य विज्ञानामध्ये जीवशास्त्र, रसायनशास्त्र, आरोग्यशास्त्र आणि प्राणीशास्त्र, त्यासोबतच या घटकावरती प्रश्न विचारले जातात. आता कोणत्या घटकावरती कसे प्रश्न विचारतात हे आपण पुढे पाहणार आहोत. यानंतर पेपर 2 म्हणजे की सीसॅट हा क्वालिफाईडचा पेपर आहे. यासाठी 66.66 गुण घेणं आपल्याला या ठिकाणी आवश्यक आहे, तेव्हाच आपला जीएसचा पेपर तपासला जातो. आकलनावरती प्रश्न असतात. संवाद कौशल्यासह आंतरव्यक्तिगत कौशल्य, तर्कशुद्ध तर्क आणि विश्लेषणात्मक क्षमता, निर्णय क्षमता, समस्या निराकरण, सर्वसाधारण मानसिक क्षमता आणि मूळ संख्या, अंक आणि त्याचे संबंध, त्याच्यानंतर परिमाणाचा क्रम इत्यादी प्रश्न विचारले जातात. हे सर्व जे प्रश्न आहेत ते 10वीच्या स्तरावरचे प्रश्न असतील. त्यानंतर विधा अनुयोजन, तक्ता, आलेख, कोष्टक, विधा पर्याप्तता इत्यादी प्रश्न हे देखील 10वीच्या स्तरावरती प्रश्न विचारले जातील. त्यानंतर भाषा कौशल्य या ठिकाणी पाहिलं जातं. इंग्रजी आणि मराठी भाषा आकलन कौशल्य इत्यादी प्रकारचे प्रश्न या सीसॅटच्या पेपरमध्ये विचारले जातात. आता यानंतर आपण पुढच्या भागामध्ये घेणार आहोत की सीसॅटचा पेपर नेमका कसा सोडवायचा किंवा सीसॅटच्या पेपरमध्ये प्रॉपर कशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात हे आपण पुढे अनालिसिस पाहणार आहोत. आता प्रथम आपण पाहूया आपल्या नेमका अभ्यासक्रमामध्ये जीएसच्या पेपर 1 मध्ये नेमके कोणते घटक होते. आता त्यामधला पहिला घटक आपण पाहिला, अभ्यासक्रमातला घटक कोणता आहे, काय नाव होतं आपल्या अभ्यासक्रमामध्ये त्याचं, भारताचा इतिहास व भारतीय राष्ट्रीय चळवळ महाराष्ट्राच्या भारवंशासह असं आपल्याला विचारलेलं आहे, असं आपल्याला अभ्यासक्रमामध्ये दिलेलं आहे. त्यानंतर यामध्ये पहा, प्रथम आपण पाहतो यावरती आजपर्यंत म्हणजेच की 2011 ते 2024च्या दरम्यान जेवढे आयोगाचे प्रश्न विचारले गेलेत ते प्रश्न अनालिसिस केल्यानंतर हे घटक आपल्याला भेटतात. त्यातला पहिला घटक कुठला भेटला आपल्याला प्राचीन मधला, ताम्रपाषाण युग, मौर्य साम्राज्य, त्यानंतर महाजनपदे, इंडो ग्रीक काळ, हडप्पा संस्कृती, सिंधू संस्कृती. हे घटक तुम्ही लिहून घेऊ शकता किंवा स्क्रीनवरती तुम्ही स्क्रीनशॉट त्याचा घेऊ शकता, तुमच्या लक्षात येईल. वैदिक कालखंड, उत्तर वैदिक कालखंड, कुशाण राजे, गुप्त साम्राज्य, दक्षिण भारतातील प्राचीन राज्य आणि प्राचीन भारतीय संस्कृती. याच्यावरती पहा 2 ते 3 प्रश्न या घटकावरती हमखास विचारले जातात. त्यानंतर मध्ययुगीन भारत. आता मध्ययुगीन भारताच्या इतिहासामध्ये पहा दिल्ली सल्तनत, विजयनगर साम्राज्य, बहमनी साम्राज्य, मुघल साम्राज्य, मराठा साम्राज्य आणि सय्यद घराणे यावरती 2 प्रश्न असतात. या पद्धतीने हे प्रश्न विचारले जातात, 2 ते 3 प्रश्न याच्यावरती असतात. त्यानंतर भारताचा इतिहास, आधुनिक भारताचा इतिहास, यामध्ये कोणते घटक येतात पहा, ब्रिटिश सत्तेची स्थापना हाही घटक येतो. त्यानंतर 1857चा उठाव, राष्ट्रवादाचा उदय, ब्रिटिशकालीन कायदे, प्रशासन व्यवस्था, सामाजिक व धार्मिक सुधारणा, राष्ट्रीय काँग्रेस, मवाळ युग, गांधी युग व राष्ट्रीय चळवळी, सत्तेचे हस्तांतरण, क्रांतिकारी चळवळी. त्यानंतर पहा शेतकरी कामगार चळवळी यावरती प्रश्न आहे, शैक्षणिक सुधारणा, ऐतिहासिक वृत्तपत्रे, स्वतंत्र लढ्यातील महत्वाच्या व्यक्ती आणि सुधारणा, मुस्लिम लीग आणि सुधारणा चळवळी, वसाहतकालीन भारतीय अर्थव्यवस्था, गव्हर्नर जनरल आणि व्हाईसराय, त्यानंतर स्वातंत्र्य लढ्यातील स्त्रियांचे योगदान आणि स्वातंत्र्योत्तर भारत. या घटकांवरती आतापर्यंत म्हणजेच की 2011 पासून ते 2024 पर्यंत या घटकावरती आयोगाने प्रश्न विचारलेले आहेत. फक्त सिलेबसमध्ये एकच ओळीमध्ये आपल्याला सिलेबस संपवलेला आहे, परंतु अशा विविध घटकावरती आजपर्यंत आयोगाने प्रश्न या विषयाच्या संदर्भात विचारलेले दिसून येतात. यानंतर आपण पहा की महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्राच्या इतिहासावरती काय विचारलं गेलं होतं, महाराष्ट्रातील समाजसुधारक, महाराष्ट्र निर्मितीची प्रक्रिया आणि हैदराबाद मुक्ती संग्राम याच एवढ्याच घटकावरती महाराष्ट्राच्या संदर्भासह प्रश्न विचारले गेले. आता अभ्यासक्रमातील घटक पुढचा कोणता आहे विषय आपला, तो असणारा भूगोल. आता महाराष्ट्राचा, भारताचा व जगाचा भूगोल, त्याच्यामध्ये महाराष्ट्राचा, भारताचा आणि जगाचा प्राकृतिक, सामाजिक आणि आर्थिक भूगोल या पद्धतीने आपल्याला विचारलं गेलं. हा काय आहे, आयोगाने दिलेला सिलेबस मधला घटक आहे. तर या घटकाला अनुषंगून पहा आतापर्यंत विचारले गेलेले प्रश्न, त्याच्यामध्ये प्रथम आपण पाहूया प्राकृतिक भूगोल. त्यामध्ये काय विचारले, आपली सूर्यमाला आणि जगाची उत्पत्ती कशी झाली या संदर्भात प्रश्न विचारले. पृथ्वी आणि पृथ्वीचे अंतरंग, खडक आणि खनिजे यावरती प्रश्न आहे. ज्वालामुखी आणि भूकंप, अपक्षय व मृदा, भूरूपे आणि स्थानिक आणि ग्रही वारे, त्यानंतर सागरशास्त्र या घटकावरती प्राकृतिक भूगोलच्या अंतर्गत प्रश्न आपल्याला विचारले गेले. आता नेमका भारताचा प्राकृतिक भूगोल काय आहे हे पहा. त्यामध्ये भारताच्या भूगोलाचा हा प्राकृतिक भाग आहे. प्राकृतिक भागामध्ये काय विचारलंय, भारताचं स्थान आणि विस्तार यावरती प्रश्न आहे, पर्वत पठारावरती प्रश्न आहे, त्यानंतर भूरूपशास्त्रावरती प्रश्न आहे, भारताची नदी प्रणालीवरती प्रश्न आहे, त्यानंतर हवामानशास्त्र, लोकसंख्या, मानवी वसाहती, नागरीकरण, आर्थिक व्यवसाय, शेती, मत्स्य आणि सेंद्रिय शेती, त्यानंतर वनस्पती, खनिज संपत्ती, भारतीय उद्योग या घटकांवरती आयोगाने सातत्याने प्रश्न विचारलेले आहेत. वाहतूक, दळणवळण, कृषी व्यवस्था, मृदा व मृदा जलसंधारण, त्यानंतर ऊर्जा साधने आणि भारतीय बेटे. हे घटक कोणते होते की भारताचा भूगोल, त्याच्यामध्ये प्राकृतिक भूगोलावरती हे प्रश्न विचारले गेलेले आहेत या पद्धतीने. त्यानंतर महाराष्ट्राच्या भूगोलामध्ये, महाराष्ट्राच्या भूगोलावरती आयोगाने कसे प्रश्न विचारले की आतापर्यंत महाराष्ट्राचा प्राकृतिक भूगोल यावरती प्रश्न आहेत, नदी प्रणाली, लोकसंख्या, हवामानशास्त्र, महाराष्ट्र कृषी, खनिज संपत्ती, वनसंपत्ती आणि अभयारण्ये, मृदा आणि जलसिंचन, ऊर्जा साधने, वाहतूक, दळणवळण, पर्यटन, उद्योग आणि मानवी भूगोल यावरती महाराष्ट्राच्या भूगोलाच्या अंतर्गत आपल्याला प्रश्न विचारलेले या ठिकाणी दिसून येतात. त्यानंतर जगाचा भूगोल, जगाच्या भूगोलावरती काय विचारलं गेलं आतापर्यंत, भूरूपशास्त्रावरती प्रश्न आहे का? हो आहे, भूरूपशास्त्रावरती प्रश्न विचारला गेलेला आहे. हवामानशास्त्रावरती प्रश्न आहे. त्याचनंतर सागरशास्त्रावरती देखील आपल्याला प्रश्न विचारला गेलेला आहे. यानंतरच हवामान बदल आणि जैवविविधता तसेच तिचं जैवविविधतेचं संवर्धन कसं करायचं याही घटकावरती आयोगाने आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. यानंतर पुढचा विषय आपला आहे तो म्हणजेच की पर्यावरण. पर्यावरण या विषयाचा अभ्यासक्रमातील घटक काय दिलेला आहे की पर्यावरण परिस्थितिकी, जैवविविधता आणि हवामान बदल यावरील सर्वसाधारण प्रश्न विचारले गेलेले आहेत. तर याला विशेष विशेष ज्ञानाची गरज भासणार नाही. साधारणतः या विषयाला अनुसरून एक 5 प्रश्न विचारले जातात. यामध्ये कोणते घटक येतात की पर्यावरण परिस्थितिकी, जैवविविधता, पर्यावरण हवामान बदल, त्यानंतर पर्यावरण संरक्षणासाठी असणारे कायदे आणि त्या संदर्भात असणारे धोरण याबाबत प्रश्न आपल्याला विचारलेले आहेत. आता हा जो पर्यावरणाचा घटक आहे, हा जो सिलेबस आहे, हा क्लिअर करण्यासाठी आपल्याला आपलं सिम्प्लिफाईडचं एक Simplified पर्यावरण नोट्स म्हणून एक पुस्तक आपलं मार्केटमध्ये प्रकाशित झालेलं आहे. या पुस्तक तुम्ही घेऊ शकता आणि त्याच्यातून त्या प्रश्नांची आपल्याला माहिती कव्हर होऊ शकते. 5 प्रश्नांची आपली तयारी निश्चित रूपाने त्यामध्ये होणार आहे. त्यानंतर भारतीय राज्यघटना. भारतीय राज्यघटनेमध्ये आता अभ्यासक्रमातील घटक काय आहे नेमका, तर काय विचारलं आपल्याला या ठिकाणी पहा. भारत आणि महाराष्ट्र, राज्यशास्त्र, प्रशासन, त्यानंतर संविधान, राजकीय प्रणाली, पंचायती राज, नगर प्रशासन, सार्वजनिक धोरण, हक्कविषयक प्रश्न इत्यादी घटक यावरती प्रश्न विचारले जाणार. आता या घटकावरतीच नेमके प्रश्न आलेत का नाही, मग आणखी कोणत्या घटकावरती प्रश्न आलेले पहा. 2011 ते 2024 हा काळ आपण या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. प्रथम प्रश्न विचारले जातात कसे, ऐतिहासिक पार्श्वभूमी कोणाची, भारतीय राज्यघटनेची ऐतिहासिक पार्श्वभूमी, घटना निर्मितीची नेमकी प्रक्रिया काय होती यावरती प्रश्न असतो. त्यानंतर घटनेची वैशिष्ट्ये, घटनेची प्रस्तावना, त्यानंतर संघराज्य आणि त्याची वैशिष्ट्ये, नागरिकत्व, मूलभूत हक्क, मार्गदर्शक तत्वे, मूलभूत कर्तव्य, भारतीय संघराज्य, घटना दुरुस्ती, राष्ट्रपती आणि राज्यपाल. या घटकांसोबतच उपराष्ट्रपती, नायब राज्यपाल, पंतप्रधान व मंत्रिमंडळ, मुख्यमंत्री मंत्रिमंडळ, भारताचा महान्यायवादी, महाधिवक्ता, संसद व संसदीय प्रक्रिया, विधानमंडळ, लोकसभा, राज्यसभा, विधानसभा, विधान परिषद, विधिमंडळ समित्या, त्यानंतर संसदीय समित्या, नियंत्रक व महालेखा परीक्षक, सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय, कनिष्ठ न्यायालय, न्यायाधिकरणे, शेरीफ, लोकपाल, लोकायुक्त, पक्षांतरबंदी कायदा, आंतरराष्ट्रीय संबंध, केंद्र शासित प्रदेश व केंद्र राज्य संबंध, जम्मू काश्मीर, घटनात्मक संस्था आणि आयोग, त्यानंतर बिगर घटनात्मक आयोग, संस्था, कार्यालयीन भाषा, केंद्र राज्य सूची आणि समवर्ती सूची आणि आणीबाणी या घटकावरती आयोगाने आतापर्यंत सातत्याने प्रश्न विचारलेले आहेत. यानंतर पुढचा यातला घटक आहे तो म्हणजेच की पंचायती राज. आता पंचायत राजमध्ये काय आहे की स्थानिक स्वशासनाची नेमकी उत्क्रांती कशी झाली, त्याची निर्मिती कशी झाली, त्याची ऐतिहासिक पार्श्वभूमी काय आहे याबाबत आपल्याला प्रश्न विचारला जातो. यानंतर संविधानातील तरतुदी नेमक्या काय केलेल्या आहेत पंचायत राज संदर्भात, पंचायत राजच्या नेमक्या समित्या आणि आयोग कोणते आहेत, ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगर परिषद, नगरपंचायत, औद्योगिक प्राधिकरण, महानगरपालिका आणि कटक मंडळे यावरती आयोगाने प्रश्न विचारलेले आपल्याला दिसून येतात. यानंतर पुढचा विषय आपण घेतोय तो म्हणजेच की अर्थशास्त्र. आता अर्थशास्त्र या विषयामध्ये अभ्यासक्रमातील घटक नेमका काय दिलेला आहे याचा, अर्थशास्त्रामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की आर्थिक व सामाजिक विकास, शाश्वत विकास, दारिद्र्य, समावेशन, लोकशाही, सामाजिक क्षेत्रातील उपक्रम इत्यादी घटक.
या घटकावरती आपल्याला प्रश्न विचारले गेलेले आहेत. आता ते कसे, तर 2011 पासून 24 पर्यंत अनालिसिस. मग त्याच्यामध्ये कोणते घटक आपल्याला दिसून आले? प्रथम महत्वाचा घटक दिसून आला तो म्हणजे 1 नंबरला राष्ट्रीय उत्पन्न, त्यानंतर आर्थिक वृद्धी, विकास, मानव विकास या HDI वगैरे याच्यावरती प्रश्न आहे. दारिद्र्य, बेरोजगारी, कृषी, जमीन सुधारणा, बँकिंग, सार्वजनिक वित्त, चलन, भाववाढ, नियोजन, पंचवार्षिक योजना, लोकसंख्या, आर्थिक समावेशन, आरोग्य, शिक्षण, त्यानंतर रोजगार, ग्रामीण आणि शहरी विकास, सामाजिक समावेशन, बालक, महिला, अपंग आणि सामाजिक सुरक्षा, आर्थिक सुधारणा, उदारीकरण, खाजगीकरण, जागतिकीकरण, LPG धोरण, आंतरराष्ट्रीय संस्था या घटकावरती प्रश्न विचारले गेले. यानंतर पुढचा घटक कोणता आहे? पुढचा अभ्यासक्रमातील घटक काय आहे? सामान्य विज्ञान. आता सामान्य विज्ञान या घटकामधला कोणता घटक आपल्याला पाहायचा आहे? तो म्हणजेच की जीवशास्त्र, बायोलॉजी. जीवशास्त्रावरती कोणकोणते घटक विचारले गेलेले आहेत? त्यामध्ये प्रश्न पहा, पेशीवरती प्रश्न हो आलेला आहे. ऊती, ऊतीचे प्रकार, रक्ताभिसरण, श्वसन संस्था, उत्सर्जन संस्था, पचन संस्था आणि प्रजनन संस्था यावरती. सोबतच अस्थि संस्था, मानवातील ग्रंथी, संप्रेरके, विक्रे, जैवतंत्रज्ञान, मानवी उत्क्रांती, प्राणी वर्गीकरण, वनस्पतीशास्त्र. यानंतर भौतिकशास्त्र. आता भौतिकशास्त्र या घटकावरती आपल्याला प्रश्न कोणते, कोणत्या घटकावरती प्रश्न विचारले भौतिकशास्त्रामध्ये? मापन, गुरुत्वाकर्षण, दाब, ऊर्जा, कार्य आणि शक्ती, ध्वनी, प्रकाश, विद्युतधारा, चुंबकत्व, विद्युत चुंबकीय पट्टा, सूर्यमाला, भौतिकशास्त्रीय समीकरणे. रसायनशास्त्रावरती प्रश्न आहेत. आता रसायनशास्त्रामध्ये कोणकोणते घटक दिलेले आहेत त्या घटकावरती प्रश्न विचारले. त्यामध्ये द्रव्याचे वर्गीकरण, अणूची संरचना, मूलद्रव्य, आवर्त सारणी, खनिज, खनिज आणि धातुके, त्यानंतर कार्बन, आम्ल, आम्लारी क्षार, रासायनिक अभिक्रिया आणि किरणोत्सारी यावरती प्रश्न विचारले गेले आहेत. आता यामध्ये पुढचा घटक कोणता आहे? आरोग्यशास्त्र. आरोग्यशास्त्रामध्ये काय? पोषण आणि मानवी आजार. आणि विज्ञान आणि तंत्रज्ञान या अंतर्गत काय? आण्विक ऊर्जा, अवकाश तंत्रज्ञान आणि संगणक या घटकावरती प्रश्न आपल्याला विचारले गेलेले आहेत. तर मित्रांनो, यामध्ये आपण पाहिलं पहा, इतिहास पाहिला, भूगोल पाहिला, अर्थशास्त्र पाहिला, त्यानंतर पर्यावरण पाहिलं, विज्ञान पाहिलं. ह्या सर्व विषयांचे घटक कोणते उपघटकावरती प्रश्न आतापर्यंत 2011 ते 2021 24 पर्यंतच्या अनालिसिसनुसार आपल्याला प्रश्नांचे घटक मिळाले, हे आपण या ठिकाणी अभ्यासलेलं आहे. तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल खूप खूप thank you. मित्रांनो, तत्पूर्वी एक सूचना आहे की आपलं जे Simplified ACADEMY PUNE हे जे मोबाईल ऍप्लिकेशन आहे ते मोबाईल ऍप्लिकेशन प्ले स्टोअरला उपलब्ध आहे, ते तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता. डाउनलोड करताना जर आपल्याला काही प्रॉब्लेम आला तर स्क्रीनवरती आपल्याला 2 नंबर दिसत आहेत, त्यावरती तुम्ही संपर्क करा. 9860910895 आणि 8788639688 यापैकी कोणत्याही नंबरवरती तुम्ही काय प्रॉब्लेम आल्यास विचारू शकता.